परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू मोरे दादा आणि परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. दत्तप्रभूंच्या चरणी त्रिवार वंदन करतो. आजच्या शुभ पर्वावरती नागरे कुटुंबियांनी आपल्या निवासस्थानी पाचवा वेद श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि अशा या धार्मिक सोहळ्याकरता त्यांनी त्र्यंबकेश्वरला गुरुपीठामध्ये येऊन निमंत्रण दिलं आणि त्यानुसार आज या ठिकाणी या गुरुचरित्र पारायण सोहळ्याच्या निमित्ताने दर्शनाकरता या ठिकाणी येणं झालेलं आहे. स्वामी परिवाराच्या माध्यमातनं उभय संपूर्ण कुटुंबियांना आणि सर्व भाविक सेवेकऱ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की 2026 या नव्या वर्षाला सामोरं जाताना आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये समाजाची, आपल्या भारत देशाची आणि स्वामी महाराजांची सेवा करणं क्रमप्राप्त आहे. कारण आगामी काही पुढे गोष्टी वाढून ठेवलेल्या आहेत. मोठे संकट भारतासह इतर राष्ट्रांवर येण्याची दाट शक्यता आहे आणि आपण काय करू शकतो? सैनिकांप्रमाणे हातात शस्त्र घेऊन लढण्याचा आपल्याला अधिकार नाही ना प्रशिक्षण नाही, परंतु शास्त्राने आपण लढू शकतो. आणि म्हणून सगळ्या माता भगिनींना परमपूज्य गुरुमाऊलींनी सूचित केलेले आहे की आपल्याला अब्जचंडीच्या अंतर्गत श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण मोठ्या प्रमाणात करणे, स्वामी चरित्राचे पारायण आहे, रुद्रसुक्ताचे पारायण आहे. जवळपास आपल्याला 100-100 कोटी पाठ हे पूर्ण करायचे, जेणेकरून भारतात म्हणा किंवा या विश्वामध्ये शांतता निर्माण व्हावी. आपण रोज टीव्हीवर, पेपरमध्ये वाचतो, बघतो, ऐकतो, युक्रेन रशिया काय चालू आहे, अमेरिकेचं काय चाललं, इराक इराण काय होतंय, अफगाण पाकिस्तान, भारतामध्ये काय काय कारवाया घडताय. म्हणून पुनश्च एकदा विश्वशांती नांदावी, रामराज्य यावं, हा खरं तर हेतू या स्वामी कार्याचा आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात आध्यात्मिक सेवा करणं अत्यंत गरजेचं आहे. एवढाच संदेश आजच्या या गुरुचरित्र पारायण सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.